नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील खरीप हंगाम 2023चा पीक विमा भरलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 75% पीक विम्याचं वितरण 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून केलं जाणार आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील कोणत्या 34 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार, याचबरोबर त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र झालेले आहेत याची आकडेवारी सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर त्या जिल्ह्यामधील कोणत्या जिल्ह्यामध्ये कोण्या पिकासाठी पीक विम्याचं वितरण होणार, हेक्टरी किती रुपये वितरण होणार, याचबरोबर कोणत्या दिवशी त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023चा उर्वरित 75% विमा भेटणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर. आणि मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील 80,445 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये 75% पीक विम्याचं वितरण होणार आहे. आणि मित्रांनो, 75% पीक विम्याचे दोन टप्पे होणार आहेत आणि त्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यातील 80,445 शेतकऱ्यांना वितरण होणार आहे. याचबरोबर अहमदनगर जिल्ह्यातील दुसऱ्या टप्प्यातील यादी आल्याच्या नंतर आपण तेही बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु सर्वप्रथम अहमदनगर जिल्ह्यातील फक्त 80,445 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातलं वितरण लवकरच केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील 81,590 पात्र शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातील 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील 9,625 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातील 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील 1038 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, जालना जिल्ह्यातील 3,15,749 शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वितरण पहिल्या टप्प्यामध्ये केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, गोंदिया जिल्ह्यातील जवळपास 916 शेतकरी पहिल्या टप्प्यात 75% पीक विम्यासाठी पात्र झालेले आहेत, त्यामुळे या शेतकऱ्यांना सुद्धा 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील 1,43,591 शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. <coughs> याचबरोबर मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील 75,850 शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. सातारा जिल्ह्यातील 432 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये पहिल्या 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,01,258 शेतकऱ्यांना वितरण होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा पालघर आणि पालघर जिल्ह्यातील फक्त 170 शेतकऱ्यांना 75% पीक विमा पहिल्या टप्प्यामध्ये भेटणार आहे. रायगड जिल्ह्यातील 109 शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील 44 महसूल मंडळापेक्षा जास्त पात्र महसूल मंडळातील शेतकऱ्यांना जवळपास 1,65,679 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये 75% पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना लवकरच खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील 2,35,751 शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील 4716 शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर सांगली जिल्ह्यातील 3009 शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील 3,94,660 शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं पहिल्या टप्प्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. अमरावती जिल्ह्यातील 1,15,415 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातील 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यातील 4099 पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, महत्वाचा असा जिल्हा धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील 5,49,016 पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम बाकी होता, जवळपास धाराशिव जिल्ह्यातील 6 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिम बाकी होता. त्यामुळे कालपासून म्हणजेच काल तारीख होती 21 मार्च 2023 आणि कालपासून ज्या धाराशिव जिल्ह्यातील महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण बाकी होतं त्या महसूल मंडळामध्ये 25% अग्रिम वाटप सुरू झालेलं आहे. आणि याबरोबरच धाराशिव जिल्ह्यातील 5,49,016 शेतकऱ्यांना 75% पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा लातूर आणि लातूर जिल्ह्यातील 4,30,912 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील 4,90,486 पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचं वितरण हे केलं जाणार आहे. मित्रांनो, वर्धा जिल्ह्यातील 17,397 शेतकऱ्यांना 75% पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, नागपूर जिल्ह्यातील 13,087 पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. हिंगोली जिल्ह्यातील मित्रांनो महत्वाचा असा अपडेट आहे. हिंगोली जिल्ह्यातील 5.5 लाख शेतकरी बांधवांपैकी फक्त 1.5 लाख शेतकऱ्यांना मागील 7 मार्च पासून पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे आणि वितरण सध्या थांबलेलं आहे. परंतु हिंगोली जिल्ह्यातील फक्त 5.5 लाख शेतकरी बांधवांपैकी 1.5 लाख, जवळपास 1.5 लाख शेतकऱ्यांना 25% अग्रिम वितरण सध्या झालेलं आहे. परंतु उर्वरित राहिलेल्या 3.5 लाख शेतकरी बांधवांना 25% अग्रिमचं वितरण सर्वप्रथम केलं जाणार आहे. जवळपास हिंगोली जिल्ह्यातील 3.5 लाख शेतकऱ्यांना सध्या 25% अग्रिमचं वितरण बाकी आहे, ते लवकरच पूर्ण केलं जाणार आहे. HDFC Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हे अधिकृत असा अपडेट देण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील 1,00,724 शेतकऱ्यांना जवळपास 52 महसूल मंडळातील अकोला जिल्ह्यातील 1,00,724 शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वितरण हे पहिल्या टप्प्यामध्ये केलं जाणार आहे.
मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे धुळे आणि धुळे जिल्ह्यातील 32,031 पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील 2434 पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर ठाणे जिल्ह्यातील 4301 पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचं वितरण हे पहिल्या टप्प्यामध्ये केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा असा जिल्हा रत्नागिरी आणि रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी बहुतांश शेतकऱ्यांनी क्लेम केलेले नव्हते, त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते, ज्या ज्या शेतकऱ्यांचे 75% पीक विम्याचे दावे मंजूर आहेत, असे 461 शेतकऱ्यांना 75% पीक विमा मंजूर झालेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील फक्त 73 शेतकऱ्यांना 75% पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, महत्त्वाचा असा जिल्हा नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यामध्ये 311 कोटी रुपयाचं पीक विम्याचं वितरण झालं, ते 25% अग्रिम म्हणून झालं. आणि आता नांदेड जिल्ह्यातील 4,58,039 शेतकऱ्यांना 75% पीक विमा म्हणून विमा कंपनीच्या माध्यमातून 155 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता शेवटचा महत्त्वाचा आणि सर्वात मोठा जिल्हा बीड आणि बीड जिल्ह्यातील 8,13,659 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर आपण परिस्थिती जर बघितली तर आता कोण्या पिकासाठी पीक विमा जमा होणार हे सुद्धा बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपण या ही राज्यातील 34 जिल्ह्यातील 75% पीक विम्याची मंजूर यादी, मंजूर आकडेवारी जिल्हानिहाय बघण्याचा प्रयत्न केला. आणि मित्रांनो, आता या सर्व जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम सोयाबीन या पिकाचा पीक विमा 75% पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. आणि मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून पीक विमा खरीप हंगाम 2023 पासून किंवा इथून पुढून पीक विमा योजनेच्या निकषामध्ये बदल केल्यामुळे आता पीक विमा कंपन्या कामाला लागलेल्या आहेत, त्यामुळे शेतकरी बांधवांना याचा फायदा होणार आहे. आणि मित्रांनो, आता हे सोयाबीन, कापूस आणि जे काही तूर असेल या तिन्ही पिकाचे जे काही क्रॉप कटिंगचा डेटा असतो किंवा पोस्ट हार्वेस्टचा डाटा असतो किंवा पीक कापणी पश्चात जे काही नुकसान असतं ते संपूर्ण आकडेवारी विमा कंपनीपर्यंत उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे हे सर्व पीक विम्याचं वितरण 75% पीक विम्याचं वितरण सुरू केलं जाणार आहे. तर मित्रांनो, हा पीक विमा 5500 रुपयापासून ते हेक्टरी 32,500 रुपयापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील 75% पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.